तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आपण चाललोय ऐतिहासिक किल्ले गोविंदगडावर. राजे सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे किल्ल्यावर गड संवर्धनाचं काम केलं जातं, तर त्या मोहिमेला आज आपण चाललोय. तर एकंदरीत या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील दाखवतो की ही संवर्धन मोहीम नक्की कशा पद्धतीने चालू असते. तर बघू शकता मंडळी, किल्ल्यावर किती धुकं आहे आज. अनिकेत पण आलाय. अनिकेतनी सगळे थंडीसाठी गेलास की स्वच्छता मोहीमसाठी गेलास तू?
स्वच्छता मोहीमसाठी.
स्वच्छता मोहीमसाठी गेला नाही. धुकं खूप आहे आज. दोन गाड्या पण दिसत आहेत, म्हणजे पोरं आलेली आहेत. बघताय तुम्ही, इथे एक जण साफसफाई करतोय. पोरं धुक्यात धुक आत दिसायला लागलेत. तर बघूया, आपण पण जाऊया, सामील होऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघताय आपल्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष विशाल राऊत, म्हणजे आमचा पिंडदा या ठिकाणी आलाय. जय शिवराय पिंडदा.
जय शिवराय.
तर एकंदरीत आजच्या मोहीमबद्दल काय सांगशील? कुठल्या लोकेशनला मोहीम चालली आणि आजचं टार्गेट काय आपलं?
अ, तसं बघितलं गेलं तर आज आपल्या संपूर्ण किल्ल्यावरची साफसफाई बऱ्यापैकी झालेली आहे. आता थोडे थोडासा भाग आहे, म्हणजे मशीनचा भाग थोडासा, मशीनचं काम थोडं बाकी आहे.
हां,
पण बाकी जिथं आता मोहीम झाल्यानंतर तो थोडासा या धुक्यामुळे किंवा असलेल्या इथल्या थोडीशी गवत वाढत असतो, तो पुन्हा छोटा छाटण्याचं काम आता चाललं आहे.
हां,
बाकी एकंदरीत किल्ला आता पंच्याऐंशी पंच्याण्णव टक्के पूर्ण स्वच्छ आहे.
बरोबर, धन्यवाद. तर मंडळी तुम्ही बघू शकता, म्हणजे शिवजयंतीसाठी तयारी चालू आहे आणि किल्ला आता पिंडदा म्हटल्याप्रमाणे पंच्याण्णव टक्के किल्ला झालेला आहे. म्हणजे आता ही पोरं दिसतात तुम्हाला, लहान लहान पोरं सगळी आतमधली साफसफाई करतायत, किल्ल्याच्या आतमध्ये असली, कारण बुरुजाची साफसफाई झालेली आहे. तर बघूया आता एकंदरीत काय काय होतंय. या बाजूला पण बघताय तुम्ही, इकडं पण तयारी चालू आहे. बाळा आहे आपला, रेमजे प्रतीक आहे, सगळेजण या ठिकाणी आहेत आणि साफसफाई चालू आहे. तर चला आता आपण पण साफसफाई मोहिमेत सामील होऊया. का? तर मंडळी बघू शकता या ठिकाणी साफसफाई चालू आहे. हा सदरेच्या खालचा भाग आहे आणि बघू शकता किती लहान लहान मुलं पण आपल्या मोहिमेमध्ये सामील झाले. जो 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 त्याच्या परीने साफसफाईचं काम चालू असतं. तिकडे पण साफसफाईचं काम चालू आहे हौदाच्या इथे. आणि हा इथं चुन्याचा गाणा. तर अशी बाजू घेतलेली आहे. म्हणजे आता तटबंदीच्या बाजूने नंतर आपण बघूया परत, तटबंदीच्या बाजूने सगळी साफसफाई झालेली आहे. फक्त आता इंटरनल जो भाग आहे गडाचा बालेकिल्ल्यामधला तो थोडाफार बाकी आहे आणि ते साफसफाईचं काम आज प्रतिष्ठानने हातात घेतलं नाही.
तर मंडळी बघताय तुम्ही, हा आहे आपला हौद पाण्याचा टाका आणि सदरेवर देखील साफसफाई चालू आहे. तिकडे मशीन देखील आणलेली आहे आणि धुकं बघताय किल्ल्यावर, खूप जास्त धुकं आहे आणि एकंदरीत वातावरण छान असतो किल्ल्यावर, बघू शकताय. हा ओम आहे, तो देखील आपल्या मोहिमेमध्ये सामील असतो, कमी वयात आहे. ओम, काय आज सुट्टी आहे का?
हो.
मग आता शाळेत कधी जाणार?
आता डायरेक्ट मंगळवारी.
आणि दर रविवारी किल्ल्यावर असतोस तू?
हो.
Okay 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 okay. आवडतो वरती साफसफाईला याला?
हो.
सगळेजण भेटतात, मन फ्रेश होतो माइंड ना?
हो.
चालेल चालेल. बघ मित्रांनो, एवढ्या लहान वयात देखील किल्ल्यावर साफसफाईला येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. काम मॅटर करत नाही किती कोण काम करतोय किंवा काही, इथं हजर राहणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटते तीच गोष्ट आपल्याला महाराजांच्या जवळ घेऊन जाते, त्यांच्या इन्स्पिरेशनच्या, मोटिवेशनच्या जवळ घेऊन जाते. हा अनिकेत आहे, म्हणजे आता तुम्ही ओम बघितलात, त्याचा वयाचा असताना अनिकेत आपल्या मोहिमेमध्ये तेव्हापासून येतोय आणि आता तो कॉलेज संपून वगैरे आता जॉबला पण जातो. म्हणजे प्रत्येकाची एक स्टोरी आहे, प्रत्येक शिलेदाराची एक स्टोरी आहे. त्याला देखील तुम्ही बघताय, तो देखील आपला शिलेदार आहे महत्वाचा. तर मंडळी, स्वच्छता मोहीम जवळपास झालेली आहे आणि आपण आजूबाजूचा परिसर बघूया किल्ल्यावरचा कुठं काय आहे. तुम्ही बघू शकता अर्णव आहे. मागच्या वेळी आपण बैलगाडाची जी व्हिडिओ टाकली होती त्याच्यात फेमस झालेला अर्णव, अर्णव शिंदे. आणि अजून एक मित्र आहे, त्याचं नाव काय?
स्वप्नील.
स्वप्नील आहे. तर बघू शकता यांची वय बघा किती आहेत, लहान आहेत आणि आम्ही देखील एवढे लहान असल्यापासूनच चालू केला होता आणि आता पुढे जाऊन आम्ही पण नोकरीला लागलो. तर बघा एवढ्या लहान वयापासून चालू करतात. अर्णव कितवीला आहेस?
सातवी.
सातवीला आहेस आणि दररोज येतोस, म्हणजे किल्ल्यावर साफसफाई रविवारची असते तर रविवारची येतोस.
हो.
आणि एकंदरीत येऊन काय वाटतं, म्हणजे म्हणजे कशासाठी वाटतं की किल्ल्यावर जावं सकाळ रविवारी?
म्हणजे आपला किल्ला आहे, म्हणजे आपल्याच गावातला आहे आणि आपलाच आहे, त्याच्यासाठी आपण मोहीम करावी असं वाटतं.
बरोबर.
म्हणून मी बाळ आहे, बाळासोबत मी पहिल्यांदा आलेलो तेव्हा मला वाटायचं की कंटाळा यायचा, म्हणजे रविवार आपला असाच जायचा ना, म्हणून.
हा बरोबर बरोबर.
तर आता मी ट्राय केलं, मस्त वाटतं.
हा स्वप्नील काय सांगशील?
काय आपलाच किल्ला आहे आणि आपण नाही आले तर आपल्याला कसं वाटेल, म्हणून रोज यावे.
बरोबर आहे.
मी पहिल्यांदा वरद सोबत आलो. वरद वरद बोलला मला
हा हा हा
की तू आज आलायस, उद्या पण ये, अशीच मज्जा येईल.
बरोबर.
असा श हे म्हणजे बाल्याला पण बोलला मला.
हा तर मंडळी बघताय दोघांनी त्यांच्या छोट्या मुलाखती दिल्या की त्यांना किल्ल्यावर काय यावं असं वाटतं रविवारी साफसफाईला. आणि असेच खूप मुलं आहेत अजून, सर्वांचा बायटा घेऊ शकत नाही आपण.
ही काठी आमचीच आहे. अ शपथ घेऊन सांगतो, काल काल आम्ही आलेलो तेव्हा.
आता तू पण बोलशील केसरी आमचीच आहे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलंय काय? छत्रपती शिवाजी महाराज की. तर मंडळी आता किल्ल्यावरून आम्ही घरी चाललोय आणि या ठिकाणी बोरं भेटलेले आहेत, बघू शकताय. दाखव बोरं, दाखव, बघू शकताय. एक घेऊ काय? कुठे झाड आहे? ओके ओके, हा बघा, हा वरती झाड आहे आणि बोरं इथं आहेत. अनिकेत बोरं खाऊन जा. <laughs> चालतंय, चला रे, चला चला. बोरं खाऊन झालेले आहेत, आता जाऊया घरी जाऊया. मंडळी अशा तऱ्हेने मोहीम संपलेली आहे आणि दर रविवारी राजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून अशी मोहीम किल्ल्यावर आम्ही करतो आणि खूप भारी वाटतं. बघू शकता आता सगळं सामान घेऊन आम्ही परतीचा प्रवास चालू आहे. पुन्हा आता रविवार आहे, त्यामुळं सगळे स्वतःच्या कामासाठी चालले आता घरी. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही देखील कधीतरी रविवारी या मोहिमेला नक्की सामील व्हा. पत्ता, ॲड्रेस, डिटेल्स सगळे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे की बघा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. जय शिवराय.